जिजाऊ सामाजिक संस्था रायगड सातारा या संस्थेच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबले. त्या संस्थेचे संस्थापक निलेशजी सांबरे आणि त्यांची सगळी टीम विविध कार्यक्रम राबवत असताना नवीन पोलिसांची भरती, पोलीस भरती जी असते, शासकीय जे भरती असतात, त्या भरतीमध्ये आजचा तरुण आहे ना, जर त्याला ट्रेनिंग नसेल, तर त्याला माहिती नसेल, तर त्यामध्ये गुणवत्ता असून सुद्धा तो फेल होतो. म्हणून त्याचा डेमो या ठिकाणी माणगावला अठ्ठावीस तारखेला ठेवलेला आहे. त्या भरतीसाठी जसं मिलिटरीमध्ये जाताना अकॅडमीमध्ये मुलं ट्रेनिंग घेतात, मग ते मिलिटरी भरती होतात, त्या धर्तीवरती पोलीस अकॅडमी सरकारी स्वरूप आहे. आणि मग यामध्ये जर भरतीचा डेमो घेतला तर या महा सातारा रायगडमध्ये बरीचशी तरुण मंडळी भरती होऊ शकतात पोलीस याच्यामध्ये. आणि एक नवीन या ठिकाणी कन्सेप्ट जिजाऊ सामाजिक संस्थेने या रायगडमध्ये आणलेली आहे. त्यामुळे अनेक तरुणांना पोलीस भरतीमध्ये होण्याचे त्यामध्ये चान्सेस आहेत आणि त्याचं डेमो या ठिकाणी अठ्ठावीस तारखेला केला जाणार आहे. निश्चितपणे माझं आव्हान आहे तरुणांना की आपण सगळ्यांनी त्यामध्ये जे इच्छुक आहेत त्यांनी त्यामध्ये सहभाग घ्यावा.